हा टॉप पाहू शकता किती छान आहे तो, मल्टी कलरमध्ये टॉप आहे, नेकला डिझाईन आहे. त्यानंतर हा अजून एक आपण नायरा कटमध्ये पॅटर्न पाहू शकतो, किती डार्क पिंक कलर आपण पाहू शकतो, किती सुंदर दिसतोय तो. आणि त्याच्यासोबत ही इथे पॅन्ट, असा कफ्तान आहे, म्हणजे अगदीच मोठा आहे म्हणत आहे, पण खूप सुंदर आहे, कारण समोर इथे नॉट दिलेली आहे. त्याच्या असं त्यांनी ना इथे आलिया कट दाखवलेला आहे. हा ड्रेस पाहू शकतो किती सुंदर आहे तो. यासुद्धा तुम्हाला टॉप आणि ही पॅन्ट असं कॉम्बिनेशन मिळेल, म्हणजे एक सेट मिळेल डबल ती व्हाईट विथ येलो कॉम्बिनेशन. हा इथे आपण पाहू शकतो पायजमा आहे आणि त्याच्यासोबत हा खूप सुंदर असा दुपट्टा सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यावर ड्रेस इथे टॉप दिसेल, खूप सुंदर आहे. याच्यावरती इथे पाहू शकतो नेकला सिंपल अशी फक्त आरशांची डिझाईन दिलेली आहे, पण कलर पाहू शकतो मल्टी कलर आहे. आणि सोबत त्याच्यासोबत इथे पॅन्ट पाहू शकतो पिंक कलरची आहे. आणि हा दुपट्टा पहा किती सुंदर आहे तो, त्याच्यावरती डिझाईन आहे ह्या दुपट्ट्यावरती. हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत. म्हणजे बऱ्याच दिवसानंतर मी आपल्या डोंबिवलीचा एक व्लॉग घेऊन येत आहे. तो म्हणजे मी अशा ठिकाणी आज आलेली आहे ज्या ठिकाणी तुम्हाला खूप सुंदर सुंदर ड्रेस सेट मिळणार आहे, जे तुम्ही डेली वेअरसाठी यूज करू शकता, ऑफिस वेअरसाठी यूज करू शकता, पार्टी वेअरसाठी यूज करू शकता. म्हणजे यांच्याकडे जे ड्रेस सेट आहेत ना ते अगदी 500 पासून सुरुवात होतात, ते थोडे हाय रेंजपर्यंत आहे. ते पुढे आपण व्लॉगमध्ये पाहू काय काय रेंज आहे ती. त्याचप्रमाणे तुम्ही माझ्या बॅक साईडला इथे पाहू शकता हे दुकान आहे आणि ह्या दुकानाच्या बरोबर अपोजिटलाच बाहेरच्या बाजूला खूप सारे ड्रेस सेट्स आहेत. ते कोणते आहे ते पुढे आपण नक्कीच या ब्लॉगमध्ये पाहूया. पण त्याआधी या दुकानाचं मी तुम्हाला लोकेशन सांगते कुठे आहे. तर चला मागच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मी आज आलेली आहे Anjali NX, only ladies wear इथे मिळतात. आणि इथे आपण पाहू शकतो ह्या शॉपमध्ये तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज मिळतील ड्रेसमध्ये, कुर्तीजमध्ये. त्याचप्रमाणे हा आहे नेहरू रोड आणि हा जो रोड आहे हा जातो टुवर्ड्स dombivli स्टेशनपर्यंत. आणि ह्या शॉपचं एक्झॅक्ट लोकेशन सांगायचं झालं तर जगदीश बँक्वेट हॉल तुम्हाला समोर दिसत असेल, त्याबरोबर हॉलच्या अगदीच अपोजिटला हे शॉप आहे. आणि इथे आपण बाहेरच्या बाजूला पाहू शकतो यांच्याकडे खूप सारे कलेक्शन्स आहे ड्रेस सेटमध्ये. आणि इथे ज्यांनी जे ड्रेस सेट लावलेले आहेत ते कोणते कोणते आहेत आणि याची स्टार्टिंग प्राइस काय आहे, कलर कोणते कोणते आहेत ते आता आपण या ब्लॉगमध्ये नक्कीच पाहूयात. आपण आता यांच्याकडे पाहू शकतो खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, ड्रेस सेट आहे, मीन्स टॉप आहे विथ इथे पाहू शकतो आपण आपल्याला पॅन्ट मीन्स प्लाझो टाईप आहे. त्यामुळे तुम्हाला भरपूर व्हरायटीज आहेत, पार्टी वेअर आहे किंवा तुम्हाला ऑफिस यूजसाठी हवं असेल तर ऑफिस यूजसाठी करू शकता, रेग्युलर बेसवरती सुद्धा तुम्ही यूज करू शकता. आता आपण यांच्याकडे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत ते पाहूया कसे आहेत ते. कलर कॉम्बिनेशन पाहू शकतो, हा खूप सुंदर असा कॉटनमध्ये त्यांनी ब्ल्यू कलर दाखवलाय, सिम्पल अँड सोबत त्याच्यावरती आपल्याला डिझाईन दिसेल आणि सोबतच इथे व्हाईट कलरमध्ये हा आपल्याला पॅन्ट दिसेल. छान आहे, म्हणजे युजफुल आहे अगदी प्रोडक्ट. आणि ह्याची प्राइस आहे 500 पासून सुरुवात होते. त्याचप्रमाणे यांच्यामध्ये कलर्स आपण पाहू शकतो कसे आहेत ते, मरून कलर आणि ह्याच्यामध्ये आपण गरारा टाईपचा इथे आपण पाहू शकतो ह्याला पॅन्ट दिलेली आहे.
खूप सुंदर कलर आहे. कलर मिळतील ना?
कलर और are colour available.
Yes, all colour यांच्याकडे अवेलेबल आहेत. आणि अगदी हे जे तुम्ही सेट बघतायत ना, ह्या सर्व सेटमध्ये तुम्हाला ऑल सायझेस सुद्धा मिळतील.
ये कुर्ता है और इसके साथ स्कर्ट है, घाघरा घाघरा अवेलेबल।
त्याचप्रमाणे पाहू शकतो, खूप सुंदर कुर्ता दाखवलाय त्याने आणि त्याच्यासोबत हा इथे घागरा पॅटर्न आहे. आणि याची प्राइस काय आहे? 500. आणि ह्याची प्राइस सुद्धा 500. कॉम्बिनेशन पाहू शकता, डार्क आहे आणि हा व्हाईट कलर आहे, त्यामुळे कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान आणि वेगळं आहे. आणि याच्यावरची डिझाईन पाहू शकतो आपण, एक वेगळीच डिझाईन आहे, सिम्पल अँड सोबर.
ये नायरा कट है, नायरा कट का कुर्ता, गेरू कलर,
त्याचप्रमाणे येस, हा एक पाहू शकतो आपण नायरा कटमध्ये आपल्याला टॉप इथे दिसेल. बोथ the side याच्यावरती डिझाईन आहे. त्यानंतर ही त्याची पॅन्ट आहे. पॅन्ट पाहू शकतो आपण, मस्त एकदम डबल शिलाई आहे आणि कलरची गॅरंटी आहे.
कलर प्रिंट का गारंटी रहता है, डबल सिलाई रहती है, डबल सिलाई रहता है,
हे पाहू शकतो, आतमधल्या बाजूने आपल्याला ते दादा पण दाखवत आहेत.
इंटरलॉक कपड़ा है,
इंटरलॉक आहे प्लस डबल शिलाई आहे आणि colour guarantee.
कलर प्रिंट का guarantee, Colour guarantee है। साइज का कोई प्रॉब्लम रहता है तो 90 डेज एक्सचेंज करके देते हैं।
येस, 90 दिवसामध्ये तुम्ही एक्सचेंज पण करून घेऊ शकता. कलर गॅरंटी आहे. आणि ह्या टॉपवरती आपण समोर इथे पाहू शकतो, नेकला खूप सुंदर अशी डिझाईन आणि छोटे छोट्या आरशांचं वर्क पण केलेलं दिसेल. त्याचप्रमाणे भरपूर ऑप्शन्स आहेत, तुम्ही नक्की एकदा ह्या शॉपला व्हिजिट करा. त्यानंतर अजून पॅटर्न्स पाहूया.
दुपट्टा सेट भी है, 3 पीस है, 750 रुपये प्राइस रहता
थ्री पीसमध्ये सुद्धा यांच्याकडे 750. थ्री पीसमध्ये सुद्धा यांच्याकडे आपण व्हरायटीज पाहूया. हा टॉप पाहू शकता, किती छान आहे तो. मल्टी कलरमध्ये टॉप आहे, नेकला डिझाईन आहे, प्लस हा पाहू शकतो लॉंग हँड आहे आणि सोबत ह्याच्यासोबत ही ग्रे कलरची पॅन्ट आणि हा दुपट्टा थ्री पीस आहे. ह्याची प्राइस आहे 750. अजून थोडे पॅटर्न पाहूया आपण कोणते आहेत ते. नायरा कट. त्यानंतर हा अजून एक आपण नायरा कटमध्ये पॅटर्न पाहू शकतो, किती सुंदर पॅटर्न आहे तो. कलर कॉम्बिनेशन पहा, अगदी फ्रेश आहे.
है। और इसमें
त्यानंतर ह्याच्यावरची पॅन्ट आपण पाहू शकतो. ह्याची प्राइस 500 ना, आणि ह्याची प्राइस सुद्धा 500च्या रेंजमधलाच हा तुम्हाला मिळेल.
ऑफिस वेयर लोगों के लिए भी अच्छा कपड़ा है और अच्छा कॉम्बिनेशन।
येस, त्याचप्रमाणे इथे पाहू शकतो आपण ऑफिस वेअरसाठी सुद्धा आपण पाहू शकतो यांच्याकडे खूप सारे ऑप्शन्स आपल्याला पाहता येतील. अगदी स्ट्रेट कट आहे हा आणि स्ट्रेटमध्ये तुम्हाला हा खूप सुंदर असा टॉप दिसेल. आणि हा पाहू शकतो तुम्हाला मी जसं दाखवलं असं खूप सुंदर असा ऑफिस वेअरसाठी मात्र अगदी कम्फर्टेबल हा ड्रेस आहे. आणि त्यासोबत तुम्हाला हा इथे पॅन्ट मिळेल. कॉम्बिनेशन पण छान आहे, कलर पण थोडा वेगळा आहे, ग्रेइश ग्रीन कलरमध्ये तुम्हाला हा टॉप इथे पाहायला मिळेल. सोबतच ह्याच्यावरती आपण पाहू शकतो बोथ the side इथे डिझाईन दिलेली आहे. ही फ्रंट साईड डिझाईन आहे ह्या टॉपला, ही बघा फ्रंट साईड डिझाईन आहे. त्याचप्रमाणे ह्याच्या बॅक साईडला सुद्धा इथे खाली बॉटमला आपल्याला डिझाईन दिलेली दिसेल, म्हणजे दोन्ही साईड प्रॉपर डिझाईन आहे. त्याचप्रमाणे हाताला सुद्धा डिझाईन आहे, त्यामुळे खूप छान असा मटेरियल आणि छान ड्रेस आहे.
ये
त्यानंतर हा एक ड्रेस पाहू.
अनारकली, अनारकली और इसके साथ ये पैंट रहता है,
ओके, त्यानंतर अनारकलीमध्ये सुद्धा आपण पाहूया. खूप सुंदर असा पिंक, डार्क पिंक कलर आपण पाहू शकतो, किती सुंदर दिसतोय तो. आणि त्याच्यासोबत ही इथे पॅन्ट आणि ही पॅन्ट पाहू शकतो.
ये पैंट रहता है।
खूप छान कलर आहे, हा फ्रेश कलर आहे अगदी. आणि यांच्याकडे कलर कॉम्बिनेशन खूप छान आहेत. याची प्राइस काय?
और इसका 600, 600।
600. आणि अनारकली जो तुम्हाला मी आता दाखवला त्याची प्राइस आहे 600.
इसमें भी कलर प्रिंट का गारंटी रहता है, डबल सिलाई रहता है।
येस, आणि जसं त्यांनी म्हटलं तसं सगळ्यामध्ये कलर गॅरंटी आहे, डबल शिलाई आहे आणि इनर लॉक सुद्धा आहे. तो एक चांगला फायदा आहे.
और ये भी इसका एक और मॉडल है, ये भी
त्याचप्रमाणे आणि हा एक पॅटर्न पाहूया आपण कसा आहे तो. हा पण खूप छान असा कलर आहे, ग्रे कलर आहे, व्हाईट कलरची डिझाईन आहे, खूप छान असा डिझाईन आहे. म्हणजे तुम्ही ऑफिस वेअरसाठी यूज करू शकता, डेली वेअरसाठी यूज करू शकता. आणि ही ह्या ड्रेसवरची पॅन्ट ती पण खूप छान कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला इथे पाहता येईल. त्याचप्रमाणे याच्या नेकवरती इथे आपल्याला डिझाईन दिलेली दिसेल. त्याचप्रमाणे आपण ना सिंपल तुम्हाला फॅन्सी टाईप हवा असेल किंवा स्ट्रेट कट हवा असेल ना ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. हा बघू शकतो, white and green colour combination आहे आणि त्याच्यावरती ही डार्क कलरमध्ये इथे पॅन्ट आहे. म्हणजे कॉम्बिनेशन पाहू शकतो, व्हाईट अँड डार्क, म्हणजे व्हाईट कलर आहे आणि त्याच्यावरती ही डार्क कलर पॅन्ट, म्हणजे उठून दिसतं कॉम्बिनेशन, इतकं सुंदर आहे. त्याचप्रमाणे इथे कॉटनमध्ये चिकनकारी सुद्धा आहे त्यांच्याकडे. इथे पाहू शकतो किती सुंदर कपडा आहे तो, मस्त अगदी छान आणि नॉर्मल, अगदी काय म्हणतो तो घातल्यानंतर बॉडीला सुद्धा कम्फर्टेबल वाटेल असा हा कपडा आहे, कारण कॉटनमध्ये आहे. त्यासोबत इथे डिझाईन आहे आणि त्याच्यावरती हा व्हाईट कलरचा आपण पाहू शकतो प्लाझो दिलेला आहे. आणि वन पीसमध्ये पाहूया काय काय आहे ते. हे पाहू शकतो वन पीसमध्ये गाऊन आहे.
ये गाउन है वन पीस, इसके दोनों तरफ नोट लगा हुआ है, दोनों तरफ नोट है। इसमें भी कलर प्रिंट का गारंटी है, इसकी भी डबल सिलाई है।
येस, इथे पाहू शकतो याच्या नेकला इथे डिझाईन दिली आहे, हँडला डिझाईन दिलेली आहे आणि कंप्लीट हा जो टॉप जो गाऊन आहे त्याच्यावरती आपण पाहू शकतो खूप सुंदर अशी डिझाईन आहे. इसका प्राइस 500 आणि याची प्राइस आहे 500.
इसका 500।
कलर आहे त्याच्यात,
All are colour available. Colour print का इसमें भी Colour print का guarantee रहता है, डबल सिलाई है।
all colours are available. Yes, same ना, ओके. याची पण कलर गॅरंटी वगैरे आहे. त्याचप्रमाणे अजून एक आपण पाहूया. हा पाहू शकतो अजून एक आपल्याला इथे त्यांनी दाखवलेला सुंदर असा गाऊन आहे, मस्त डिझाईन आहे. इथे पाहू शकतो डिझाईन दिलेली आहे, नेकला डिझाईन आहे, खूप छान असे कलर्स पण आहेत. त्यानंतर हा पण एक पाहू शकतो, डेली वेअरसाठी, ऑफिस यूजसाठी आपण नक्कीच हे घेऊ शकतो. खूप सुंदर सुंदर यांच्याकडे पॅटर्न्स आहेत. नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. Anjali NX शॉपचं नाव आहे. त्यानंतर ज्यांना व्हाईट कलर जास्त आवडतात ना त्यांच्यासाठी यांच्याकडे भरपूर ऑप्शन्स आहेत. व्हाईट अँड म्हणजे ब्लॅक कलरमध्ये याच्यावरती खूप सुंदर अशी डिझाईन आहे. इथे साईडला आपण पाहू शकतो डिझाईन दिलेली दिसेल, नेकला डिझाईन आहे आणि खूप सुंदर असा पॅटर्न आहे. आणि हा पण गाऊन 500च्या रेंजमधलाच आहे, मस्त आहेत एकदम. आणि मेन म्हणजे कपड्याची क्वालिटी चांगली आहे, कॉटन आहे, कलर जात नाही आणि डबल शिलाई आहे.
त्यानंतर काही लोकांना कफ्तान पण आवडतात ना, त्यांच्यासाठी सुद्धा यांच्याकडे ऑप्शन आहे. बघा, खूप सुंदर असा कफ्तान आहे, म्हणजे अगदीच मोठा आहे म्हणा ते, पण खूप सुंदर आहे कारण समोर इथे नॉट दिलेली आहे, त्याच्यावरती पॅन्ट आहे आणि याचा कलर पाहू शकतो आपण, चिकनचा कपडा आहे, साईडला इथे लेस वर्क केलेला आहे आणि सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे ना इसमें.
हाँ,
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप सारे कलर्स मिळतील. थोडा हा फक्त साईजने मोठा आहे कारण हा कफ्तान आहे म्हणून. ज्याप्रमाणे मंडळी आपण इथे यांच्याकडे ह्या स्टॉलवरती भरपूर असे ऑप्शन बघितले ड्रेसमध्ये. आता त्यांच्या शॉपमध्ये जाऊया, जसं मी तुम्हाला दाखवलं तसं Anjali NX समोर जे शॉप दिसतात तर त्या शॉपमध्ये जाऊन पाहूया की अजून काय काय व्हरायटीज आहेत. चला, त्याचप्रमाणे मंडळी आपण यांच्या शॉपमध्ये पाहू शकतो खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला इथे दिसतील. इथे पाहू शकतो वेगवेगळ्या प्रिंटमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे कुर्तीज वगैरे आहे. या साईडला इथेही पाहू शकतो. तर आता एक एक करून याच्यामध्ये सुद्धा कोणत्या व्हरायटीज आहेत तेही पाहूया.
ये आलिया कट है, आलिया कट है, कुर्ता और पैंट, ये भी पूर्ण सेट है।
वाव, खूप सुंदर असं त्यांनी ना इथे आलिया कट दाखवलेला आहे. हा ड्रेस पाहू शकतो किती सुंदर आहे तो, रेड कलर आहे.
इसमें भी कलर अवेलेबल रहते हैं।
येस, आणि याच्यामध्ये सुद्धा कलर आहे, जसा रेड दाखवला तसा हा इथे पाहू शकतो व्हाईट विथ ब्ल्यू कॉम्बिनेशन आहे. यात सुद्धा तुम्हाला टॉप आणि ही पॅन्ट असं कॉम्बिनेशन मिळेल, म्हणजे एक सेट मिळेल डबलचा. त्यात सुद्धा कलर्स पाहू शकतो. हा बघा, हा पण एक खूप सुंदर असा कलेक्शन त्यांनी आपल्याला दाखवलंय. हे पाहू शकतो इथे डिझाईन आहे, याच्यावरती नेकला डिझाईन आहे, त्यानंतर हँडला सुद्धा इथे टिकल्यांचं वर्क केलेलं आपल्याला दिसेल. आणि ह्याचा कलर पाहू शकतो, मिक्स कलर आहे, मल्टी कलरमध्ये, ब्लॅक कलर.
ये आलिया कट और इसमें इसका 750।
आणि याची प्राइस काय दादा? ओके, आणि हे जे तुम्हाला मी आलिया कटमध्ये जे आता ड्रेस दाखवले आहेत ते 750च्या रेंजमधले आहेत.
कलर प्रिंट का इसमें भी गारंटी है, सेम वैरायटी।
येस,
और ये नायरा कट
नायरा कट आपण पाहू शकतो. नायरा कट मध्ये सुद्धा खूप सुंदर यांच्याकडे पॅटर्न आहेत. कपड्याची क्वालिटी मध्ये खूप छान आहे, जाड कॉटनचा कपडा आहे, बोथ साईड टिकल्यांचं वर्क आहे.
प्योर कॉटन भी है, कॉटन और रेयन दोनों मिक्स में भी है।
येस, कॉटन प्युअर कॉटनमध्ये पण आहे, प्लस रेयॉन आणि कॉटन असे मिक्समध्ये सुद्धा तुम्हाला यांच्याकडे व्हरायटीज मिळतील.
ये इसका पैंट
हे पाहू शकतो खूप सुंदर असे आपल्याला ना त्यांनी टॉप दाखवलेला आहे नायरा कटमध्ये आणि प्लस त्याच्यावरची ही पॅन्ट, कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान आहे.
और इसमें भी कलर अवेलेबल है।
त्यात अजून एक पॅटर्न पाहूया, किती सुंदर कलर आहे बघा. हा ब्ल्यू कलर आहे, साईडला डिझाईन आहे, नेकला इथे डिझाईन आहे आणि ही त्याच्यावरची जी पॅन्ट आहे ती तर खूप सुंदरच आहे, कारण ह्या पॅन्टवरती डिझाईन केलेली आहे आणि हा टॉप पण खूप सुंदर दिसतोय. आणि ह्याची प्राइस काय म्हटलं?
इसका 750।
750. आणि ह्याची पण प्राइस 750 आणि अगदी कलर गॅरंटी आहे, डबल शिलाई आहे, त्यामुळे कपडा आणि क्वालिटी मात्र खूप चांगले आहे.
ये है coat set
Coat set, okay, जो अभी ट्रेंडिंग आहे. त्याचप्रमाणे सध्याचे ते ट्रेंडिंग कॉट सेटमध्ये सुद्धा यांच्याकडे आपल्याला कुर्ता पाहायला मिळेल. सोबत त्याच्यासोबत इथे पायजमा आहे आणि हे पाहू शकतो इथे डिझाईन आहे नेकला आणि इथे पाहू शकतो ह्याच्याबरोबर ही इथे पॅन्ट आहे. ह्या सुद्धा आपल्याला कलर कॉम्बिनेशन मिळेल. कलर सुद्धा खूप छान आहे पहा, याचा ग्रीन कलर आहे आणि डिफरंट डिफरंट फ्लावर्स त्याच्यावरती आपल्याला पाहायला मिळतील. ह्या सुद्धा एक दोन कलर्स आहेत का पाहूया. तर त्याच्यामध्ये कलर्स आहेत का अजून?
है।
कलर्स
हाँ, इसमें कलर है ना, ये कलर ऑल are colour available.
पाहू शकतो आपण. हा एक कलर आहे ह्याच्यामध्ये, त्यानंतर हा पण एक कलर आहे, त्याचप्रमाणे हाही एक कलर आहे. कलर पाहू शकतो आपण किती छान छान कलर आहेत ते. म्हणजे सध्या जे ट्रेंडिंग वेगवेगळे कलर चालू आहेत ना, ते कलर्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. हाही एक कलर पाहू शकतो, ग्रीन शेडमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. जसं आपण मगाशी तो पाहिला डार्क ग्रीन, तसा हा थोडासा light green with white shade याच्यामध्ये मिक्स आहे. हा पण खूप छान आहे. त्यामुळे कलर कॉम्बिनेशन भरपूर आपल्याला यांच्या या शॉपमध्ये नक्कीच पाहायला मिळतील.
ये है,
त्यानंतर आपण पाहूया आता पटियाला सेट कसा आहे तो, तोही कॉटनमध्ये.
ये 3 पीस में है, इसके साथ एक दुपट्टा है, 2.5 मीटर का दुपट्टा है इसमें भी, और इसका ये पैंट
ओके ओके, आपण पाहू शकतो दादांनी आपल्याला इथे 3 पीसचा पटियाला दाखवलेला आहे आणि त्याची घेर पाहू शकतो, पॅन्टचा किती मोठा घेर आहे तो. हा पाहू शकतो घेर मस्त मोठा आहे आणि हा त्याचा टॉप आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला इथे दुपट्टा मिळेल 2.5 मीटरचा. दुपट्टा सुद्धा खूप मोठा आहे, त्याच्यावरती सुद्धा वर्क आहे. पहा इथे पाहू शकतो, हे बघा 2.5 मीटर हा दुपट्टा आहे संपूर्ण मोठाच्या मोठा आणि त्यात सुद्धा त्याच्यावरती डिझाईन केलेली आपल्याला दिसेल.
2.5 मीटर का दुपट्टा ये,
इसमें कलर कॉम्बिनेशन,
इसमें सभी कलर मिलेगा, कोई भी कलर है
याच्यामध्ये आपण कलर पाहूया आता कोणते कोणते आहेत. हा बघू शकतो इथे ग्रीन कलर आहे, पिंक कलर आहे, <clears throat> त्यानंतर हा बेबी पिंक मध्ये आपल्याला दिसेल. ह्या सुद्धा 3 पीस आपण इथे पाहू शकतो.
इसमें भी साइज अवेलेबल है, सभी साइज अवेलेबल है।
त्याचप्रमाणे ऑल साइजेसमध्ये अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे हा थोडासा मेहंदी कलर इथे पाहू शकतो. त्याचप्रमाणे हा एक पीस पहा किती सुंदर आहे तो, फ्लावर प्रिंटमध्ये ब्ल्यू कलर शेडमध्ये आहे हा.
ये
आणि हाही पटियालाच आहे. ही याची पॅन्ट आणि हा टॉप पहा किती छान आहे तो,
और ये इसका 2.5 मीटर का, इसमें भी दुपट्टा है
दुपट्टा आहे. आणि हा पाहू शकतो फुल कंप्लीट फ्लॉवर प्रिंट आहे याच्यावरती, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. आणि याच्यावरती हा पाहू शकतो आपण इथे दुपट्टा पण आहे आणि याची सेम 2.5 मीटर हा दुपट्टा आहे. 750 का ना ये भी, आणि हा पण 750 काही 750चाच आहे हा पण.
750 का।
त्याचप्रमाणे अजून एक कलर पाहू शकतो, तो म्हणजे इथे डार्क ब्ल्यूइश ग्रे कलर आहे आणि त्यासोबत हा येलो कलर पायजमा आणि येलो कलरचा हा दुपट्टा. खूप छान आणि फ्रेश अगदी कलर्स आहेत यांच्याकडे, त्यामुळे नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. खूप व्हरायटीज आहेत, अगदी ट्रेंडिंग जे कॉट सेट वगैरे जे आहेत ना ते तुम्हाला इथे पाहायला मिळतील. 3 पीसमध्ये सुद्धा दिसेल. हे पाहू शकतो, पार्टी वेअरसाठी हवे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतील. असे बरेचसे ऑप्शन्स आहेत त्यांच्या या शॉपमध्ये, इथे येऊन नक्की पहा. सोबत इथे पाहू शकतो बांधणी दुपट्टामध्ये सुद्धा आपल्याला दिसेल, तेही तुम्ही इथे येऊन पाहू शकता. असे वेगवेगळ्या रेंजमध्ये आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये इथे जे ड्रेस आहेत ना ते नक्की येऊन एकदा व्हिजिट करा या शॉपला. मंडळी, जसे आपण यांच्याकडे भरपूर कॉटनमध्ये बघितले, कॉट सेटमध्ये बघितले व्हरायटीज, त्याचप्रमाणे आता आपण ना सिल्कमध्ये पाहूया काय काय व्हरायटीज आहेत त्या.
ये है सिल्क का कपड़ा,
वाव, मस्त कॉम्बिनेशन आहे पहा. हे अगदी छान कलर आहे, फ्रेश कलर, कुर्ता आहे, दुपट्टा आहे आणि त्याच्यासोबत हा इथे पायजमा आहे. कलर कॉम्बिनेशन आपण पाहू शकतो किती सुंदर आहे ते. आणि याची प्राइस काय आहे?
इसकी प्राइस 1050।
1050. ओके, 1050 याची प्राइस आहे, कारण हा पूर्ण आपण पाहू शकतो एक सेट आहे 3 पीसचा. त्यात आता कलर कॉम्बिनेशन पाहूया काय काय आहेत ते.
बिल्कुल कलर भी मिलता है इसमें, ऑल are का कलर अवेलेबल।
येस, जसं म्हटलं तसं ऑल कलर्स आर अवेलेबल. हा एक पाहू शकतो आपण व्हाईट कलरमध्ये किती सुंदर प्रिंट आहे पहा याच्यावरती, व्हाईट विथ येलो कॉम्बिनेशन. हा इथे आपण पाहू शकतो पायजमा आहे आणि त्याच्यासोबत हा खूप सुंदर असा दुपट्टा सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल, ज्याच्यावरती दुपट्ट्यावरती इथे वर्क आहे पहा. खूप छान कॉम्बिनेशन मध्ये आपल्याला यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज मिळतील ड्रेस सेटमध्ये. अजून एक दोन आपण पॅटर्न्स पाहूया, म्हणजे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला कलर्सची आयडिया पण येईल की कोणते कोणते आहेत. हाही एक सेट पाहू शकतो किती सुंदर आहे तो. हा एक पाहू शकतो मल्टी कलरमध्ये आपल्याला ड्रेस इथे टॉप दिसेल, खूप सुंदर आहे. याच्यावरती इथे पाहू शकतो नेकला सिंपल अशी फक्त आरशांची डिझाईन दिलेली आहे, पण कलर पाहू शकतो मल्टी कलर आहे आणि सोबत त्याच्यासोबत इथे पॅन्ट पाहू शकतो पिंक कलरची आहे.
डिजाइनर
आणि हा दुपट्टा पहा किती सुंदर आहे तो, त्याच्यावरती डिझाईन आहे ह्या दुपट्ट्यावरती, खूप सुंदर दुपट्टा आहे, अगदी छान आहे, अगदी मस्तच आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल, त्यामुळे नक्की एकदा या शॉपला व्हिजिट मात्र करा. त्यानंतर अजून एक पॅटर्न पाहूया आपण. हा पॅटर्न पाहू शकतो किती छान आहे आणि हे सर्व सिल्कमध्ये आहेत मग खूप छान आहे. हा white combination with dark flowers आहेत त्याच्यावरती आणि ही डार्क कलरमध्ये इथे पॅन्ट, सोबत त्याच्यामध्ये डार्क कलरमध्ये इथे हा दुपट्टा, म्हणजे लाईट अँड डार्क असं दोघांचं कॉम्बिनेशन आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळेल. असे भरपूर असे व्हरायटीज तुम्ही इथे पाहू शकता, किती सारे कलर कॉम्बिनेशन्स आहेत. कलरमध्ये भरपूर चॉईस तुम्हाला नक्कीच या शॉपमध्ये इथे पाहायला मिळेल. अजून एक पॅटर्न पाहू आपण इथे सिल्कमध्येच, हा पाहू शकतो किती सुंदर पीस आहे.
डार्क ग्रीन शेड आहे. इथे बॉटमला आपल्याला खालच्या बाजूला डिझाईन दिलेली दिसेल. सोबतच नेकला इथे सुंदर अशी डिझाईन आहे. त्यानंतर इथे हाताला पाहू शकतो 3/4 हँड आहेत, हाताला डिझाईन आहे. त्यानंतर हा त्याच्यावरचा बॉटम पार्ट म्हणजे पॅन्ट आहे आणि हा त्याच्यावरचा फुल प्रिंटेड हा त्याच्यावरचा दुपट्टा, ते पण मस्त फुलांनी प्रिंट असलेला हा दुपट्टा. खूप छान कॉम्बिनेशन आपल्याला इथे पाहायला मिळतंय.
और इसमें
त्याचप्रमाणे मंडळी आपण यांच्याकडे पाहू शकतो जसे सेट आहेत, वेगवेगळे सेट मी तुम्हाला दाखवले, त्याचप्रमाणे इथे लेगिन्ससुद्धा मिळतात. लेगिन्समध्ये सुद्धा कलर्स तुम्ही पाहू शकता, सगळ्या प्रकारचे कलर्स आपल्याला यांच्याकडे इथे डिस्प्लेमध्ये दिसतील लावलेले. खूप वेगवेगळे कलर्स आहेत आणि हे सर्व कॉटन आहेत ना, सगळे कॉटन आहेत.
सब कॉटन।
आणि याची प्राइस काय आहे?
इसका 250, 250।
250, 250 रुपये प्राइस आहे लेगिन्समध्ये. हे पाहू शकतो, कलर खूप छान आहे. एक पीस काढून दाखवा ना मला फक्त. हा पाहू शकतो कपडा व्हाईट कलरमध्ये ही लॅगिन आहे, खूप छान लॅगिन आहे, कपडा पण चांगला आहे, कॉटनचा कपडा आहे, स्ट्रेचेबल आहे. आणि आता पाहू शकतो इथे खूप छान असं स्ट्रेच म्हणजे चांगलाच कपडा आहे, चांगला क्वालिटी पण खूप छान आहे. कलर कॉम्बिनेशन जसं तुम्हाला म्हटलं जसं ज्या ज्या कलरमध्ये तुम्हाला हवे असेल त्या त्या कलरमध्ये इथे अवेलेबल आहे. तर मग मंडळी मी पाहिलं का ह्या शॉपमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, ड्रेस सेटमध्ये म्हणा, लेगिन्समध्ये म्हणा किंवा सिल्क कपड्यामध्ये म्हणा, कॉर्ड सेट आलेले आहेत नवीन, म्हणजे जे जे ट्रेंडिंग फॅशन्स आहेत त्या त्या fashion मध्ये तुम्हाला इथे खूप फ्रेश पीस इथे पाहायला मिळतील.
ज़्यादा खरीदारी पर डिस्काउंट भी मिलता है।
ओके, आणि जास्त जर तुमची खरेदी असेल तर तुम्हाला चांगला डिस्काउंटसुद्धा इथे देण्यात येईल. त्यामुळे नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. Anjali NX असं या शॉपचं नाव आहे. आणि Address सांगायचं झालं तर आपल्या डोंबिवली स्टेशनपासून अगदी 5 मिनिटाच्या डिस्टन्सवरतीच हे दुकान आहे.
नेहरू रोड।
जगदीश बँक्वेट हॉल त्याच्याबरोबर अपोजिटलाच हे शॉप आहे. त्यामुळे नक्की एकदा या शॉपला या व्हिजिट करा. आणि I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं जे बेल बटन ते क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत, नवीन काही जागेसोबत. Till that, bye bye.